राम राम भावांनो बहिणींनो, रानातून आता घरी चाललोय आणि घराजवळ आल्यानंतर व्हिडिओ चालू केलाय. मागं वातावरण पाहिलं किती भारी झालंय, सूर्य मावळलाय. आता घराकडे आलोय, बाबा सगळे दिवे लागले, हे आपलं घर आहे. हां आलोय घराकडं, काय मस्त दिसतंय बघा ना पाठीमागं. माझं तोंड नाही दिसत पण बाकीचं सगळं मस्त दिसतंय. बाबा घरी आलो, पाणी भरीत होतो दिवसभर. साडेबारा लाईट आली होती, साडेबारा वाजल्यापासून आत्तापर्यंत पाणीच भरीत होतो. घरी मुलांनी जनावराचं आवरलेलं दिसतंय, ते काय दूध बीत काढून चारा खाऊ राहिलेत. हां त्यांनी दोघांनी काढलेलं दिसतंय गाईचं दूध. हे की नाही, चप्पल काढी तू. बाकी काय नाही, म्हणलं घरी आला तर घरापाशी आलोय तर तुम्हाला एक मग बघितलं मी आज, म्हणलं आपला व्हिडिओचा टायमिंग झालेला आहे म्हणून व्हिडिओला सुरुवात केली. हे की नाही, तर आता आलोय मस्तपैकी घरी. हम्म दादे पाणी येते?
धरा धरा पाणी, पाणी घ्या. चहा करू का? हं? हो मी काय म्हणते, चहा करू का मग? हा
नको नको, चहा घेतला मी आता.
ये ना कुठं?
ते आपल्या पलीकडे वस्तू होती, चहा घेतला
हा इतकं का रानात गेलेले होते, पलीकड कायची वस्ती?
तिथे घेतला मी चहा.
हा रानात गेलेले होते तुम्ही, तिथं काय चहा?
हम्म अरे मला ते चहाचं नाव काढलं तरी कसं तरी होतं.
हा
नको भो तू ते कशाला दुखावरचे खापल्या काय, मला काही कळत नाही राव. मी म्हणतो का तुला चहाचं काही? मी दिवसभर वावरात पाणी भरलेलं आहे, मी मोकार थकलेलो आहे, माझ्या आता भरलेले आहे अजून तसेच. मला मोकार तू हे तेच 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 नको हे घरी जाऊ गाड्या मला.
अहो पण एवढं कमून लावून धरी त्या, घ्या ना हो पण चहा. असं कसं हो, आता दिवसभर पाणी भरलेलं आहे, जीव थकलाय तुमचा वाला.
मी घरी येऊ का नको येऊ मला एवढं सांगतो. मी माणूस काय करतो ते माणूस दिवस त्याचं त्याचं टेन्शन त्याच त्याला माहीत राहतं.
आता म्हणजे घरी यायचं नाही का तुम्हाला?
तू काय रे पन्नास बारा ते लाईट जाती जाय त्या पॅनल बोर्डापर्यंत बटन दाबायला जाय त्या पाईपापर्यंत. अरे वैतकून गेलो मी पार मारण्याचा, आणि तू काय आलं का नेमकं तेच. मी तुला सांगितलं ना मला मी तुला सांगितलं ना मला चहा नाही घ्यायचं.
अहो अहो मग चहा घ्या ना तुम्ही, शिनभाग हलका होईन हिरबळाचा.
तुला मला माहीत होतं भावानं बहिणीने मी याच्या करताय का तिकडे व्हिडिओ चालू केला होता, मला बाहेर हे करायचा होता पण बाहेरचा बल उडालेला आहे म्हणून बाहेर अंधार होता म्हणून घरात यावं लागलं मला.
बघा भावानं बहीण,
त्याच्यापेक्षा आपली झक आपण बाहेर मारली का म्हणजे बरं राहतं भाऊ, त्याच्या ताण नाही राहत डोक्यात.
पहा भावानं बहिणीनं बघा ना, आता इतकं कुठं राहत असतं का?
काय भावांनो बहिणींनो काय
आता त्यांना विनवणी करू राहिले, अहो घ्या चहा घ्या चहा. आता हिरभळ पाणी भरलेलं आहे त्यांनी रानामध्ये. हा आता माय काही चुकलं का मग याच्यात सांगा तुम्ही. पाणी दिलं, आल्या आल्या पाणी घेतलं तिने. आता एवढं काय लावून धरीत असत्या का चहावरून, मला सांगा बरं तुम्ही. हा नाही नाही, अहो चहा घ्या ना मग तुम्ही.
पाणी बंद करू का तुझ्यासाठी? मग आता काय सांगायचं मला? अरे मला नाही घ्यायचा चहा, नाही घ्यायचा चहा, संपला ना विषय.
अहो घ्या ना हो पण असं,
कशाला उद्योग? मला नको बोय चहा, चहा नको, काही नको मला.
अहो घ्या ना हो पण घ्या ना.
कशाला मला तेव्हा ते तिथंच का परत नको करू मला चहा.
करू का?
मी आबाय मी लई हे हट्टी माणूस आहे, मला चहा नको म्हणजे नको, मला नाही घ्यायचं.
अहो
तुला घ्यायचं का देव चहा? नाही. हा बाय त्याला सुद्धा देव तुला चहा घ्यायचा? हा बाय नाही म्हणतो, तो सुद्धा नाही म्हणतो, नकोच ते चहा नकोच. आहे की नाही देव? चहा नको आहे ना आपल्याला? हा प्यायचा का तुला? हा
त्याला प्यायचंय बघा बरं, लेकरू सुद्धा हा म्हणून राहील तुम्हाला.
अरे नको नको मला चहा नको, जाऊन दे.
अहो घ्या हो घ्या ना, पण करते ना, अर्धा कप करते.
अशी माझ्याचा विषय नाही. जेवायला काय केलं मला सांग.
अहो अर्धा कप चहा करते मस्त पैकी, का आलं टाकीते, गवती चहा टाकीते मस्त शिनू.
ए नको, तू पी, तुला सर्दी झालेली आहे ना, परत म्हणू नको का बा तुमच्या टेन्शननी मला दुखणं आलं म्हणून मी आजारी पडलो.
मग तेच झालेलं आहे आता. मला हेच सांगायचं आहे अहो भावांनो बहिणींनो, एवढा चार पाच सहा दिवस झाले तसं नाना भाऊनी चहा घेतला नाही बरं का. जाऊ द्या, कोणत्या बायकोला बरं वाटन का असं नवऱ्याने चहा नाही घेतलेला? सांगा, नक्की सांगा कमेंट मध्ये.
अरे पण चहा बशी काय उलट चांगलं आहे चहा म्हणजे विष आहे, नाही घेत मी आता.
असं एक बार यांनी यांनी चहा घेतला नाही ना, मला इतकं टेन्शन आलंय का माझं अंग मोडून आलं, सर्दी झाली, घसा दुखू राहिलं, हा असं थोडंसं ताप येऊ राहिला. हं तरी यांनी माझं हे करायचं नाही, क्यू करायचं नाही का? यांना मी किती का विनंती करू राहिले, अहो घ्या चहा घ्या चहा, तुमच्या पाया पडू का?
मला पाया नको पडू, काही नको, मला फक्त आहे का
अहो पण चहा घ्या ना हो तुम्ही, असं कमून करू राहिले, घ्या ना पण असं ऐका ना.
अक्का बा, आता भावानो बहिणीनो अक्का पण नाही घरी. अक्का आहे ना, मग तिच्या मा भावजाईचं ऑपरेशन झालं डोळ्याचं, तेव्हा कोपरगावला गेलेली आहे, घरी कोणीच नाही. आणि ही बडबड मला आहे ना, याच्यामुळे मी दिवसभर वावरात थांबून राहिलो. मला जर सगळ्यात महत्वाचा विषय राहतो माझा भांडणापेक्षा आबोला बरा.
अहो भावा बहिणींनो, मी का
लांब राहिलो ना मी, माझं माझे मी झक मारली ना वावरात दिवसभर. तू आल्या आल्या मला कटकट नको घालू भाऊ.
अहो मी रानात सुद्धा गेले ते चहा घेऊन भावा बहिणींनो, पण हिने तेव्हा सुद्धा चहा घेतला नाही. मग आता काय करायचं याच्यावर? मी घासायला गेले ना, मी घासायला गेले का तेव्हा मी चहा केला, एका डब्यात दुधाचा केला, एका डब्यात कोरा केला, दोन डबे घेऊन गेले होते, तरी त्यांनी फक्त पाणी पिले, चहाकडे पाहिलं सुद्धा, अहो घ्या अहो घ्या, तिथं सुद्धा विनवणी केली म्या, पण नाहीच घेतला चहा तर नाहीच घेतला.
अरे मला नाही घ्यायचं म्हणल्यानंतर. हम्म.
मग आता करायचं काय याच्यावर? हं?
अरे हा बाय, मी तुला काय सांगतो, मला तुझा चहा नको.
मी आजपासून मी मरण पण चहाला हात नाही लावणार.
असं नका ना बोलू, असं कुठं बोलत असतं का?
मी मला तो चहा नको म्हणजे नको, मला चहा नको, काही नको. जेवायला काय केलं ते सांग. मी जेवायला नाही म्हणलो का?
जेवायला जेवायला काय केलेलं आहे ते नाही सांगणार, पण तुम्ही चहा काऊन नाही घेतलं एवढं सांगा मला फक्त.
जेवायला काय केलं ते सांग मला. नको चहा, नको चहा. आणि मला आहे ना भूकमोड होती. मी जेवायला काय, तू त्या दिवशी म्हणली ना मला का चहा घेतल्यावर भूकमोड होती. आता बी अंधारच पडलेला आहे ना, मग आता काय चहा देऊ राहिली? आता सात वाजत आलेस ना आता बी. त्या दिवशी तू काय म्हणे, अंधार पडला, सात वाजत आले बा, मग आता भूकमोड होईल तुमची म्हणून तुम्हाला चहा नाही केला म्हणली होती की नाही तुमच्या समोरही? बरं आता बी मला रानातून यायला सात वाजत आलेले आता, मग आता भूकमोड होईल नाही म्हणजे तुम्हाला का जेवायला दी. काय कालवण काय केलं ताई?
अहो घ्या ना, पण अर्धा कप चहा घ्या ना.
काय कालवण केलं रे? तू नको सांगू भाऊ. ताई काय कालवण केलं? बिर्याणी केली का? चिकन आहे का मटन आहे? काय आणलं ताई? तोच आणलं ना? मटन आहे. मला नाही आवडत ती मटन बिर्याणी, पण चिकन बिर्याणी करायची मस्त पैकी, ती भारी लागत. पण तुमचा चहा नको, ते चहा पुराणं नको आणि काही नको. बाबा भावांनो बहिणींनो,
म्हणजे ये बा भावांना बहिणी मग ऐकून घ्या आता. म्हणजे बा त्यांच्या लेकाना तो आमच्या बोराना गुरुना मटण आणलं, त्याची बिर्याणी केली दिदीना आमच्या, हं, ती चालती त्यांना. फक्त मी चहा घेतलं केलेला चहा त्यांना घ्यायचा नाही आजपासून, म्हणजे कधी पाच सहा दिवसापासून तुम्ही बघितलंच असं. हं? मग असं इतके उन्हाळा करू राहिले तरी त्यांना चहा नाही घ्यायचं, नेमकं पर्याय करायचं काय? आता नक्की कमेंटमध्ये सांगा का नानी तुम्ही असं असं करा मग नाना भाऊ चहा घेतील. मी कमेंटची वाट पाहते तुमच्यावर. हं? किती बिनावण्या करू राहिले मी तुम्हाला.
भावांनो बहिणींनो, आबा काय होतं माहितीये का, मी तो विषय सोडला ना, मी तो विषय सोडला का? मी तुला त्या विषयावरून एक शब्द बोललो का? तू मी बाहेरून घरात पाय दारात पाय तीच कटकट तीच कटकट, या कटकटी ना. मी भावानो बहिणी साडेबाराला गेलो होतो, मी घरून पाणी नव्हतं नेलं तर मी त्या बोरचं येरीचं पाणी पेलो, पण मी मग घरी पाणी प्यायला सुद्धा आलो नाही. गाडी सुद्धा नव्हती नेली, मी गाडी सुद्धा त्याच्या ताब्यात देऊन टाकली होती. ती कटकट नको, ते भांडणं नको. मी अमाताचा माणूस, माझं असं राहतं बुवा, ते भांडणंच नको. आबा ते आता ते ते गावठी पुणम फॅमिली चालू आहे, ती पूजा रुसून गेलेली. मला सगळे म्हणते आपले भाऊ बहीण का बुवा तुम्ही त्यांना समजून सांगा. अरे मी काय समजून सांगू, इथं माझ्याच घरातलं जर माझं कुणी ऐका ना तर मी काय लोकांना समजून सांगू, मला सांगा बरं तुम्ही. हं? भाऊ आपले कमेंट करते, बहीण कमेंट करते का बुवा नाना भाऊ तुम्ही जा आणि त्या पूजाला समजून सांगा. अरे काय सांगू समजून, मला सांगा ना तुम्ही. माझं जर ऐकत असलं कोणी तर मी समजून सांगेन ना, काय समजून सांगायचं काय?
बरं याच्या अगोदर कोणतंच ऐकलं नाही का मग आता एवढंच ते एवढं लावून धरीत असतं का परत?
तेव्हा आलंच का तिथंच परत? मला तू तो विषय सोड बाई, मला तुला सांगतो मी, तो विषय सोड.
अहो नका लावून धरू, अहो नका लावून धरू,
माय माझ्याकडे आहे ना, मला भावा बहिणी बरोबर आहे ना, वेगळ्या विषयावर बोलायचंय, जाऊन दे मरू दे. तू तू विषयच कट कर, तो विषय नको,
अहो घ्या ना हो पण चहा, असं कुठं राहतं का असं का हो? अहो घ्या चहा, करू का?
मला नाही घ्यायचा, नाही घ्यायचा
<coughs>
मला नाही घ्यायचा तू आजा चहा, तू तुला लखला बसला खोकायची नाटकं नको करू माझ्या पुढं.
अहो नाटकं नाही करू राहिले, त्यांना सुद्धा कळत का माझा आवाज कसं झालाय.
हा
मला दुखणं आलंय, एवढं टेन्शन घेतलंय मी. केवळ त्यांनी तुम्ही चहा नाही घेतला म्हणून मला इतकं टेन्शन आलं.
तुला माहिती आहे ना, मी मी आता चहा म्हणजे आपला विषय संपला.
हा इतकं टेन्शन दिलं मला का बस यांनी पहा बरं नाना भाऊनी किती टेन्शन दिलंय मला. इतकं स अंग म्हणजे मला असं अख्खं अंग दुखू राहिलं, दुखणं आलंय मला चांगलं.
माझं दुखू राहिलं मग माझं दुखू राहिलं.
हा तरी चहा घ्यायचा नाही म्हणजे मग बघा तुम्ही.
जेवायला ते तरी वाढ बाई जेवायला. मी ना हातपाय धुतो, देवपूजा करतो, हातपाय धुतो, देवपूजा करतो, माझं माझं मी जेवण करतो.
हा आज कुठं राहत असतं का हो?
तुला जेवायचं असलं तर जेव.
दाद्याला गुरु पाहते, दाद्याला पाय ना, उठ ना
देव कुठे गेला?
देव.
इथंच आहे ना? हा आहे. जाऊन घ्या बरं तिकडे घ्या.
काय करायचंय अहो घ्या ना पण अर्धा कप.
अरे नको बाई मला तो चहा. तू हा बाई माझं डोकं उठू नको आता, मी तुला शिस्तीत सांगतो, मला ते भांडणं करायला लावू नको. ए मग मी तर नाही म्हणतो,
अहो अर्धा कप घ्या ना, पण घ्या ना. मी रडकुंडी आले पार तुमच्या पुढं, पण घेईना तुम्ही चहा. आज कुठं राहत असतं का हो? घ्या पटकन चहा. करू का अर्धा कप करू का?
काहीच करू नको. मी तुला सांगितलं ना मला चहा नाही घ्यायचा.
अहो कोरा करते मस्त
ए दादा दूध कमी निघालं का?
नाही नाही.
मापात निघालं ना? दररोजच्या इतकंच निघालं. आज दूध काढायला मी नव्हतो ना, त्याच्यामुळे म्हणलं दूध कमी निघालं काय. तिच्या बी बोटाला लागलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिला दूध काढता नाही येत, मलाच राहावं लागत.
खायला का असं दुसरा विषय बदली ते कसं पाहिलं ना.
अरे जाऊन दे.
आज कुठं राहत असतं का? बघा भावा बहिणींना नक्की तुम्ही मला सांगा.
हवा भावानो बहिणीनो, घरात भांडण असलं का माणसाचं मन आहे का शांत नाही राहत. आता त्या गावठी पुणम फॅमिलीत भांडणं चालू आहे. अरे काय चालू आहे मला काही कळत नाही. कशाला भांडणं करायचे राव, नका भांडणं करू. मी मी माझं स्व मला मी मध्ये दोन चार दिवस व्हिडिओ का नाही टाकले माहिती आहे का? का बुवा घरातला तमाशा बाहेर नको. प्रत्येक घरात मातीच्या चुली आहे, प्रत्येक घरात भांड्याला भांडं लागत, प्रत्येक घरात नवरा बायकोची भांडणं होत राहते, पण ते तमाशा बाहेर नाही दाखवायचा राहत. मी याच्याकरताय का माझा व्हिडिओ रस्त्याला चालू केला होता मी मी एवढ्या जागेत करावं, पण नेमकं बाहेरचा पोर्चमधला बल आहे ना उडालेला आहे, तिथं सगळा अंधार होता, म्हणून मी झक मारली घरात आलो. आल्या आल्याच ती चहा लय बरं दुसरं बसलं जर विचारायचं ना किती भरणं झालं बुवा, आता पाणी कशावर लावलं बुवा, विचारायचं ना, ते दिलं सोडून आणि चहा. म्हणजे मुद्दाम खाजून अवधान आणायचं काम आहे ती. काय वाजलं रे?
फटाकडे.
फटकले कोण वाजवलं? पोर आहे काय? म्हणजे अशा गोष्टी आहे ना, मी दिलं ना विषय सोडून, मग द्यायचा विषय सोडून, माझं असं मत राहत. मला ते आवडत नाही कुठं.
अहो थोडा घ्या, थोडाच.
त्या बाई मी तुला सांगितलं मला चहा घ्यायचा नाही. मी आता तू काय कुणी जरी आलं ना तरी मी चहा घेणार नाही.
भावानो बहिणींनो जाऊन द्या भाऊ, मला आहे ना हे माझं डोकं आऊट झालेलं आहे. मी दिवसभर एकटं आहे ना, ते लाईटनं इतका ताण दिलाय का जाय पा
अहो तुमच्या पाया पडत आहे ना मी, घ्या ना पण अर्धा कप चहा.
मला नाही घ्यायचा. मी वैतागलेलो आहे दिवसभर पाण्याच्या भरण्यानं. मला अजून हातपाय धुवायचे, मला जेवायला वाढ, मी पोटभर जेवतो पण मला चहाचं नाव काढू नको. भावानो बहिणींनो, माझ्याकडून जर चुकत असलं ना भाऊ, तुमच्या पायातली चप्पल काढा, मा तोंड फोडा. पण मी हवा आणि कोणी असू, मी असू मी असू तुम्ही असू नाही तर कोणी असू, माणसाला राग आला का ते माणूस नको ते चहा नको. आता हिना मला आहे का जास्त बडबड बी करू नये का बुवा, म्हणजे मी म्हणजे नको बुवा चहाला जेवण बी सोडी. मी माणूस लय वेगळा आहे. मी एखाद्या गोष्टीचं वाईट वाटलं का मला, मी ती गोष्ट करीत नाही. भावांनो बहिणींनो, मी बडीशेप सुद्धा खात नाही, मी गुटखा नाही, तंबाखू नाही, कधीच काही खाल्लं नाही. माझ्या दात सुद्धा वा तुम्ही बेचाळीस त्रेचाळीस वय आहे माझं, कण त्रेचाळीस आता चव्वेचाळीस चालू असेल वय आहे माझं. माझे दात पहा कसे आहे तुम्ही. मी एखादी गोष्ट नाही ना तर मी नाहीच. एक असा भाऊबंद होता आमचा, मी तो त्याच्यात माझे वाद झाले. मी म्हणलं आज आज आजपर्यंत कमीत कमी या गोष्टीला पंचवीस वर्ष झाले असतील, मी अजून त्याच्या तोंडाकडे पाहत नाही, बोलतच नाही त्या संग. माझा तुम्ही स्वभाव हेकड म्हणा कसा म्हणा, पण मला एखादा माणूस एखादी गोष्ट एखादी वस्तू आपल्या नजरेतून उतरली की मी त्या वाटाला जात नाही. काय होतं आपण जायचं आणि मग ते परत तेच भांडणं आणि तेच, त्याच्यापेक्षा आबुला बरं. बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं माझ्याकडून चुकत असलं तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडावं. आणि कृपा करून सांगतो, ते गावठी पुणम फॅमिलीचे वाद चालू आहे त्याच्याबद्दल मला कमेंट करू नका, मी समजून सांगणार नाही काहीच नाही. पहा तुम्हाला काय वाटतं ते सांगा मग.